इंदोर हैदराबाद 753L ह्या प्रोजेक्टवर आज आपण उभे आहोत. हा भाग जो आहे आपण माझ्या मागे बघू शकतात, हा खामखेडा पूल ज्याला म्हणतात, पूर्णा नदीच्या या पुला पात्रामध्ये एक पूल उभारला जात आहे की जो पूल 753L जो प्रोजेक्ट आहे इंदोर हैदराबाद, त्यावर हा पूल बनवला जात आहे. विशेष असा आहे की गेल्या 13 वर्षापूर्वी जे शेतकऱ्यांना मोबदला मिळाला तो आज न देता त्याच्या कित्येक तरी पटीने कमी शेतकऱ्यांना मोबदला त्यांच्या भूसंपादन केल्यानंतर सुद्धा मिळत आहे. ही एक प्रकारची अन्यायकारक बाब आहे. शेतकरी गेल्या 2 वर्षांपासून आंदोलन करत आहेत, आत्मदहनाचा प्रयत्न केला. कलेक्टर तिकडे म्हणतात की शेतकऱ्यांना प्रांताधिकाऱ्याने चॉकलेट दिलं, म्हणजे शेतकऱ्यांसाठी जी भाषा आहे ती सन्मानाची नसून चॉकलेटची अतिशय अपमानास्पद त्यांची बोळवण केली जात असेल तर हा अन्याय आहे. हा जो प्रोजेक्ट आहे या प्रोजेक्टला शेतकऱ्यांचा विरोध नाही, पण शेतकऱ्यांचा विरोध नसताना त्यांना मिळणारा मोबदला हा मात्र तेवढाच महत्त्वपूर्ण आहे. गेल्या 12, 13, 15 वर्षाचा इतिहास जर या परिसराचा पाहिला तर शेतकऱ्यांच्या जमिनी या नॅशनल हायवेसाठी 6 नंबरसाठी गेल्या, काहींच्या पुनर्वसनसाठी जमिनी गेल्या, काहींच्या पाईपलाईनसाठी जमिनी गेल्या. असं असताना आता हा जो मार्ग आहे इच्छापूरपासून ते मुक्ताईनगरपर्यंतचा, ह्या मार्गावरच्या जमिनी शेतकऱ्यांच्या ॲक्वायर केल्या गेल्या, मात्र त्यांना 45 रुपयासारखा अत्यल्प दर असा दिला गेला. ही अतिशय अन्यायकारक बाब आहे. ती अन्यायाला वाचा फोडण्यासाठी शेतकरी आंदोलनाला बसलेले असताना गेल्या 2 वर्षामध्ये पोलीस उपनिरीक्षक किंवा निरीक्षक पदाचे जर सोडले अधिकारी तर या ठिकाणी कधी कलेक्टरने, कधी भूसंपादन विभागाच्या आयुक्तांनी किंवा त्यांच्या उपायुक्तांनी या ठिकाणी भेट दिली नाही. हे अतिशय दुर्दैव आहे. कलेक्टरवर देखील त्यांचा म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांवर शेतकऱ्यांचा आरोप आहे, प्रांताधिकाऱ्यांवर शेतकऱ्यांचा आरोप आहे. अशी परिस्थिती असताना हा प्रोजेक्ट कायम बंद ठेवणार का? 2 दिवसांनी पावसाळा सुरू होणार, पावसाळा सुरू झाल्यानंतर या ठिकाणची परिस्थिती पुन्हा बदलणार, मग हा पूल तसाच राहणार का? असे एक ना अनेक प्रश्न आज आपल्यासमोर आलेले आहेत. बघूया आज आपण हे शेतकरी आंदोलन या ठिकाणी बसलेले आहेत आणि शेतकरी काय म्हणतात, त्यांच्या भावना आपण समजून घेऊया. या ठिकाणी 2 महिन्यापासून आपण शेतकरी आंदोलन करत आहात, काय विषय आहे आणि आपली काय मागणी आहे नेमकी?
आमची मागणी अशी आहे की जे 2013चा जो कायदा आहे त्याप्रमाणे आम्हाला पैसे द्यावे. जास्त पैसे आम्ही मागत नाही, पण राज्य सरकारने त्या कायद्याच्या विसंगत जे GR काढलेले आहे ते GR राज्य सरकारने कॅन्सल करावे व कायद्याप्रमाणे पैसे द्यावे, ही आमची मागणी आहे. पण ही मागणी ऐकण्याकरता राज्य सरकार आम्हाला बोलवतच नाही. एकदा बावनकुळे साहेबांनी आम्हाला मुंबईला बोलवलं व तिथून मीटिंग न घेता वापस पाठवलं. तर मायबाप सरकारपाशी आमची हेच निवेदन आहे की आम्हाला बोलवून आमचे म्हणणं ऐकून घ्या. कमसे कम म्हणणं बी ऐकायला तयार नाही आहे. म्हणजे शेतकऱ्याबद्दल सरकारला किती संवेदना आहे हे याच्यातून दिसते आहे.
भूसंपादन कायदा 2013नुसार आपली काय मागणी आहे नेमकी? त्यावेळेला काय अट होती किंवा त्यावेळेला काय मोबदला होता आणि आता काय आहे?
2013चा जो भूसंपादनाचा कायदा होता त्याच्यामध्ये पाचपट म्हणजे रेडी रेटनरच्या पाचपट दर हा दिला जात होता शेतकऱ्यांना. बिल्डिंग मेथड त्यावेळेस नव्हती. आता कालबाह्य बिल्डिंग मेथड लावून म्हणजे मला 1270 रुपये रेट द्यायचा आणि 1270 देऊन बिल्डिंग मेथड लावून तो रेट 220 रुपयावर आणायचा, म्हणजे शेतकऱ्याला कसंही करून मारायचं हा एक हेतू दिसतो आहे. तर 13चा जो कायदा आहे त्याच्यामध्ये जे पाचपट रक्कम मिळत होती म्हणजे 1270 रेडी रेटनरचा दर आहे त्याच्या पाचपट, तर त्या त्या याच्यानंच आम्हाला पैसे मिळावे.
म्हणजे शासकीय दरानुसारच आपली मागणी आहे आणि शासन शासकीय दर सुद्धा देत नाहीये.
शासकीय दरानुसारच आमची मागणी आहे. आताही आम्ही जवळजवळ 2 वर्षापासून याच्याच करता भांडत आहे का शासकीय दरच आम्हाला मिळावं. जे अवॉर्ड चुकीचे अवॉर्ड, दोन्ही अवॉर्डमध्ये चुकी विसंगती आहे, दोन्ही अवॉर्ड चुकीचे आहे. कलेक्टरनेही मान्य केलं, प्रांतही मान्य करतात, मंत्रीही मान्य करतात, सर्व मान्य करतात, परंतु ते अवॉर्ड रद्द करत नाही. ते चुकीच्या अवॉर्डामुळे आम्हाला कमी पैसे मिळत आहे, प्रोजेक्टलाही उशीर होत आहे. प्रोजेक्ट उशीर होत आहे म्हणून काल असं पण होईल का 500 ते 1000 कोटीनं प्रोजेक्टची कॉस्ट वाढेल आणि आम्हाला शेतकऱ्यांना जर त्यांनी पैसे दिले तर 50-100 कोटी रुपयामध्ये आम्ही सर्व आटपून जाऊ.
जिल्हाधिकाऱ्यांनी काहीतरी चॉकलेटचा मुद्दा शेतकऱ्यांना सांगितला होता, नेमकं काय चॉकलेट दिला शेतकऱ्यांना?
आम्ही जेव्हा आत्मदहन आंदोलन तहसील कार्यालयामध्ये केलं ते रेडी रेटनर दरच्यासाठी, तेव्हा प्रांत साहेबांनी आम्हाला लिहून दिलं की तुमचं रास्त मागणी आहे, आमची चूक झालेली आहे, रेडी रेटनरचा दर हा 1270च आहे. त्यांनी आम्हाला लेखी दिलं का 1270 प्रमाणे मी तुम्हाला अवॉर्डमध्ये दुरुस्ती करून देतो. त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांनी आम्हाला बोलवलं, त्यांनी सांगितलं नाही, उसने आपको चॉकलेट दिया है. आता जिल्हाधिकारी आम्हाला म्हणतो की प्रांताने चॉकलेट दिला, म्हणजे शेतकऱ्यांची किती थट्टा हे करत आहे प्रशासन यावरून दिसते.
जिल्हाधिकारी बोलले.
आम्हाला तास तास दोन दोन तास तिथे ताटकाळ बसून ठेवायचं आणि काही नाही, गोड गोड बोलून चहा पाजून आम्हाला परत पाठवत होते.
यामध्ये अंतुर्ली परिसरातील शेतकऱ्यांच्या देखील जमिनी गेलेल्या आहेत, तर त्यांना पुरेसा भाव मिळाला आहे का आणि नेमकी काय परिस्थिती आहे, तुमची काय मागणी आहे?
अंतुर्ली परिसरातील जमीन संपूर्ण हायवेवर असून तिला मधली जमीन दाखवली आहे, त्याच्यामुळे त्यांना आम्हाला रेडी रेकनरचे 1100 रुपये दर सांगितले आहे आणि ॲक्च्युअल 45 रुपये दराने पैसे देत आहे.
45 रुपयात साधा रुमाल बी येत नाही असं.
म्हणजे प्रत्यक्षात रेट 1100चा असताना 45 रुपये रेट दिला जात आहे.
रेडी रेकनरचा दर 1100 आहे आणि ते आम्हाला 45 रुपये दराने पैसे देत आहे.
मुक्ताईनगरची तर एक गट असा आहे का तो 2012मध्ये नॅशनल हायवेमध्ये गेलेला आहे. त्या नॅशनल हायवेमध्ये 2012मध्ये तो गट गेला, त्याला 3200 रुपये चौरस मीटरचा निकाल लागला. त्या शेतकऱ्याने पैसे घेतले, दामू नाईक म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांचाच जमीन आता परत ह्या 753 एलमध्ये गेलेली आहे. आता 2012च्या निकालामध्ये 3200 रुपये रेट दिले आणि आता त्यांना 45 रुपयाचे दर दिले, जमीन तेच आहे.
शेतकरी म्हणून आपली काय भूमिका आहे? नेमके आंदोलन आपण कशासाठी करताय?
प्रशासनाला आमची एवढी विनंती आहे की तुम्ही एखाद्या प्रोजेक्टसाठी, प्रकल्पासाठी जर शेतकऱ्याची जमीन तुम्ही अधिग्रहण करता आहे, मग त्या प्रकल्पाला शेतकऱ्याचा विरोध नाही आहे, पण मग भूमी अधिग्रहण करताना त्या शेतकऱ्याला त्याचा योग्य मोबदला जर नाही मिळाला तर शेतकरी जमीन देईल कशी काय? त्या शेतकऱ्याला तुम्ही योग्य मोबदला द्या ना. अहो, किमान त्याचं ऐकून तर घ्या, त्याचं काय म्हणणं आहे तुम्ही समजून तर घ्या. आज 2 वर्षापासून इथं आंदोलन करतोय आम्ही. कोण येत आहे आमच्या भेटीला? कोणीच येत नाही आहे. कलेक्टर साहेब, ते प्रांत वगैरे, हे काय ते चॉकलेट वगैरे हेच चालू आहे आमचं. 2 वर्षापासून चालू आहे अक्षरशः. मिटिंग आता एवढ्या मिटिंगा झाल्या की आम्ही कंटाळून गेलो. आमच्या लोकप्रतिनिधीसोबत झाल्या त्या, ते हायवेवाले जे आहे, ते PD साहेब असतील, ते RO असतील, ते अमुक असतील, सगळ्यांसोबत इतक्या प्रचंड मिटिंगा झाल्या, अजूनही निष्कर्षावरती कोणीही काही आलेलं नाही आहे. आमचं आंदोलन सुरू आहे आणि अशाच पद्धतीनं आंदोलन आमचं चालू राहणार आहे. जोपर्यंत योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत आंदोलन बंद होणार नाही आणि आम्ही कामही होऊ देणार नाही. शेतकरी संघर्ष समितीचा, शेतकरी संघर्ष समितीचा.
शेतकऱ्यांना मोबदला मिळालाच पाहिजे.
अधिकाऱ्याचा निषेध असो. करणाऱ्या कलेक्टरचा निषेध असो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट व शेअर करा. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.